नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपकभाई केदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त साईबाबा मतिमंद निवास विद्यालय मोहोळ येथे शाळेमध्ये खाऊ वाटप व तसेच वह्या पेन वाटप करण्यात आले.
Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
उपस्थित जिल्हा सोलापूर महासचिव महेंद्र शिरसट, सोलापूर महिला जिल्हाध्यक्षा शोभाताई ससाने, मोहोळ तालुका अध्यक्ष राजन शिरसट, मोहोळ तालुका महिला अध्यक्ष लताताई आखाडे, मोहोळ शहर अध्यक्ष छायाताई ओवाळ, सोलापूर शहर अध्यक्ष शोभाताई बनसोडे, सोलापूर शहर संघटक वैशाली उबाळे, उत्तर सोलापूर अध्यक्ष राहुल गायकवाड, गोविंद शिरसट, पवन शिरसट, शंभू शिरसट व तसेच शालेय शिक्षक स्टाफ उपस्थित होते.
राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांचा वाढदिवस. यांना पहिले साईबाबा मतिमंद निवासी विद्यालयाकडनं आम्ही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.